आई, फोन वाजतोय.
कोणाचा रे?
सुधा मावशी.
हॅलो सुधा, हां बोल बोल.
कुणी आहे काय समोर?
आता काय प्रश्न झाला?
नमस्कार, मी कपिल, Planetmarathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्यासोबत आहे lokesh gupte आणि chaitrali gupte. तुम्हा दोघांचं खूप खूप स्वागत आहे. निमित्त आहे ashihijamvajamvi या सिनेमाचं. पहिला प्रश्न तुम्हाला आहे, चार पिढ्या या सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही एकत्र आणल्या, म्हणजे अशोक मामा, वंदना मावशी, तुम्ही दोघं, पुष्कराज, मिलिंद सर आणि तनिष्का आणि ओंकार. तर खूप गोड अशी गोष्ट ही दिसते, पोस्टरवरून दिसते, टीजर आम्ही बघितला, नातेसंबंधांवर आधारित आहे, तर त्याबद्दल.
सिनेमा नातेसंबंधांवरती आधारित आहे. याचा विषय मला खूप महत्त्वाचा वाटला. उतारवयातलं प्रेम आहे, एक गोंडस लव्ह स्टोरी आहे, हळवी लव्ह स्टोरी आहे, खूप छान आहे. आणि मला असं वाटलं की ही जी लव्ह स्टोरी आहे किंवा हा जो विषय आहे ना, हा याला कुठल्याही एका प्रकारच्या जनरेशनची गरज नाही आहे. म्हणजे तो प्रत्येक जनरेशनला अपील होणारा विषय आहे, सब्जेक्ट आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हा सिनेमा लिहिताना की ह्या सगळ्या जनरेशन्स ह्याच्यामध्ये सामावल्या गेल्या पाहिजेत. कारण त्या प्रत्येक जनरेशनचं या विषयाप्रती एक स्वतःचं काहीतरी ठोस मत आहे. जे आपण बघतो, जे बाहेर येणं खूप गरजेचं आहे. म्हणून खरं तर ह्या सिनेमाची ही अशी जमवाजमवी आणि ह्या 4 जनरेशन्सची जमवाजमवी झाली. आणि अगेन काय म्हणू आपण त्याला की मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की असे 2 दिग्गज कलाकार मला मिळाले आणि एक असं उत्तम बॅनर मला मिळालं, राजकमल एंटरटेनमेंट, जे खरं तर व्ही. शांताराम यांचे नातू राहुल शांताराम, त्यांनी एक स्वतःचा नवीन आता बॅनर सुरू केला. ते स्वतः निर्मिती क्षेत्रामध्ये उतरत आहेत. सो त्यांचं एक पाठबळ असणं खूप महत्त्वाचं असतं आणि अगेन या 2 दिग्गज कलाकारांचं पाठबळ, त्यांचा पाठिंबा, त्यांचा होकार अशा प्रकारच्या सब्जेक्टला, म्हणून हा सिनेमा झाला आणि तो उत्तम झाला. अगेन विषय जरी महत्त्वाचा असला तरी तो काय म्हणून त्याला की सिरियस नाही आहे तो. त्याची संपूर्ण धाटणी, मांडणी जी आहे ही ह्युमरस आहे. म्हणजे एंटरटेनमेंट व्हॅल्यू आपण त्याला म्हणतो पूर्णतः. म्हणजे एक फॅमिलीमधले पूर्णतः 10 वर्षाचा नातू असेल आणि 90 वर्षाचे आजोबा असेल, हे एकत्र बसून आई-वडील, मुलगा-मुलगी एकत्र, बहीण-भाऊ एकत्र बसून कुठलंही नातं जे असेल, एकत्र बसून हा सिनेमा बघू शकतील, असा हा विषय आणि असा हा सिनेमा आहे.
हा दोन कुटुंबाची खूप गोड गोष्ट आहे ही, आणि खूप कमी असं होतं की एखादा क्लीन फॅमिली एंटरटेनमेंट सिनेमा येतो आणि त्यातलाच हा. तर त्याविषयी प्रोसेस कशी सगळी सुरू झाली?
त्याविषयीची प्रोसेस.
ही खरी प्रोसेस.
<chuckles> अ, खरं सांगायचं तर लोकेशच्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये त्या प्रत्येक प्रोसेसमध्ये मी श्री गणेशाय नमःपासून समाप्त या प्रोसेसमध्ये मी असतेच. त्यामुळे ती खूप इंटरेस्टिंग असते आणि प्रोसेस, कारण मी बघते त्याला दिवस-रात्र तो त्याच्यातच असतो. पण ह्या फिल्मच्या वेळेला मी असं सांगेन, की त्याला प्रेशर ह्या दोघांचं जास्त होतं, की अशोक मामा आणि वंदना मावशीला ही फिल्म आवडेल का? ते या फिल्मला होकार देतील का? बाकीची जमवाजमवी त्याच्यासाठी तशी सोपी होती. पण पद्मश्री अशोक सराफ आणि वंदना मावशी या प्रोजेक्टसाठी किती हो म्हणतील, त्यांना तो प्रोजेक्ट आवडेल का? ते माझ्याबरोबर कम्फर्टेबली काम करतील का? मला त्याला स्वतःला एक दडपण होतं. पण खरं सांगू तर अशोक मामा आणि वंदना मावशींनी एका फटक्यात हो म्हटल्यामुळे त्याचं खूप मोठा जॉब त्यांनी खूप लवकर झालेला होता त्याचा, की त्याला असं झालं, की "अरे बापरे! झालं हे हो म्हणाले." पण त्याच्या पुढचं दडपण हे होतं, की दिग्दर्शन करायचं होतं त्यांना, त्यांना दिग्दर्शित करायचं होतं. पण ही अख्खी प्रोसेस, ही अख्खी जमवाजमवी खूप सोपी झाली, कारण त्याच्याकडे एक कॉन्फिडंट तो he is very confident. त्याच्या प्रॉडक्टविषयी त्याला खूपच सगळं तो अभ्यास त्याचा खूप चांगला आहे. त्याचा होमवर्क खूप चांगला असतो. त्यामुळे त्याला सेटवर प्रत्येक सीनच्या वेळेला त्याचा होमवर्क झाल्यामुळे आर्टिस्ट जेव्हा प्रश्न विचारतात, तेव्हा त्याच्याकडे त्याची सगळी उत्तरं असतात. सो त्याच्यासाठी ही जमवाजमवी ह्या दोन दिग्गजांना घेऊन करायची होती, एवढं एकच दडपण होतं. पण बाकी जमवाजमवी त्याचा अभ्यास चांगला असल्यामुळे ते खूप सोपं गेलं असं मला वाटतं. तू सांग काय? तुझं काय?
जसं तुम्ही मगाशी म्हणालात, की अशा सिनेमांना निर्मात्यांचं पाठबळ मिळणं खूप गरजेचं असतं. ते राजकमल एंटरटेनमेंटने केलं. तर मला एक विचारायचं आहे, की मराठीत खूप क्वचित असं होतं, की एखादा सिनेमा असा ग्रँजर लेव्हलला येतो. मग त्याच्या बऱ्याच गोष्टी आल्या, मार्केटिंग असेल, चरण असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. जर आपण मागच्या काही 1-1.5 वर्षातला आढावा घेतला, तर खूप क्वचित सिनेमांबद्दल असं बघायला मिळतं. तर तुम्हाला काय वाटतं, की हे जे OTTचं जाळं विस्तारत चाललं आहे, त्यामुळे कुठेतरी मराठी सिनेमा ह्या गोष्टींमध्ये मागे पडतोय का? आणि as a director, as a producer, as a film maker म्हणून तुमचं मत काय याबद्दल, की यामुळेच प्रेक्षक कुठेतरी थिएटरपर्यंत येण्यापासून दुरावतोय का? कारण एखादा OTTचा जाळं जे विस्तारत चाललंय त्यामुळे.
त्यामुळे? मुळात मला असं वाटतं की OTTनी खूप फरक पडला. 2020 नंतर प्रेक्षकांच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये फरक पडला. अर्थात त्याच्यात दोष कोणाचा नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की तुमची उत्तम कलाकृती ही प्रेक्षकांना सिनेमागृहापर्यंत घेऊन येतेच येते. जशी मला मनापासून खात्री आहे की अशोक मामा हे असं एक नाव आहे, मराठी माणसासाठी, म्हणजे फक्त कलाकारांसाठी म्हणत नाहीये, फक्त फिल्म इंडस्ट्री किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्रीपुरतं ते मर्यादित नाहीये. तर ते प्रत्येक मराठी माणसाच्या घराघरात पोहोचलेलं नाव आहे. सो मला ही खात्री आहे, की त्यांचा सिनेमा इतक्या वर्षानंतर जेव्हा येतोय, तेव्हा आपण तो सिनेमागृहात जाऊन बघणारच आहोत. पडद्यावरच बघणार आहोत. कारण आयुष्यभर लहानाचे मोठे झालो आपण, त्यांना पडद्यावर बघण्यातच मोठे झालेलो आहोत. आणि सी OTT आणि या सगळ्याच्या आहे. कारण काय आहे, हे तुम्हाला ह्या चॅलेंजेस ज्या आहेत ना, ही ही फेस करावीच लागणार आहेत. कारण जशी टेक्नॉलॉजी बदलत जाते, तसे नवीन-नवीन गोष्टी येत जातात. त्यातनं मार्ग काढणं हा एकमेव उपाय आहे आणि सातत्याने चांगला सिनेमा किंवा चांगलं काम करत राहणं हे गरजेचं आहे. मला स्वतःहून प्रेक्षकांमध्ये किंवा मला मला स्वतःला ती इच्छा झाली पाहिजे, की हा सिनेमा मला 70 mmवर बघायचा आहे. आपण त्याला सिनेमा का म्हणतो? कारण प्रत्येक माध्यमाची एक गंमत वेगवेगळी असते. जशी टेलिव्हिजन माध्यमाची आहे, जेव्हा नाटक माध्यमाची आहे, तशी सिनेमा या माध्यमाची एक गंमत आहे. त्याच्या काही गोष्टी आहेत. म्हणजे ते चार भिंतीत, त्या ॲटमॉस्फिअरमध्ये, त्या एवढ्या मोठ्या पडद्यावर तो सिनेमा बघणं ही एक मुळात गंमत आहे. आपण आता गफलत करत चाललोय का? आपण माध्यमं मिक्स करत चाललोय का? हे ठरवणं गरजेचं आहे. सो जेव्हा तुम्हाला असं होतं ना, की येस, हे हे मला इथे जाऊनच बघितलं पाहिजे. हा जो अनुभव घ्यायचा आहे, हा मला इथेच ह्या चार भिंतीतच मिळणार आहे. हा माझ्या घरी सोफ्यात बसून निवांत फोन बाजूला ठेवून मला हा सिनेमा बघता येणार नाहीये. त्याचा मी अनुभव नाही घेऊ शकणार. तुम्ही तो बघू शकाल. तुम्हाला तो अनुभवता नाही येणार. सो जोपर्यंत हे कळत नाही, जोपर्यंत हे होत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं हे होत राहणार आहे आणि त्याला काहीच इलाज नाही. मी जसं माझं स्वतःचं असं मत आहे, की आज काय 15 OTT असतील, उद्या 25 येतील. तुम्ही सातत्याने चांगलं काम करत राहणं हेच त्याच्यावरचा उपाय आहे आणि ती एक इच्छा जी आहे ती प्रेक्षकांच्या मनामध्ये जागृत करणं, एक विश्वास त्यांना देणं, की हो, हे खरंच छान आहे. ह्याच्यासाठी मला इथे जाऊन हा सिनेमा बघणं गरजेचं आहे. हे महत्त्वाचं. कंटेंट सी तेच म्हणलं, सातत्याने चांगलं काम म्हणजे काय? तर कंटेंट. आपल्याकडे मराठीमध्ये एवढं साहित्य आहे, एवढ्या गोष्टी आहेत, एवढं लिखाण आहे. परत चांगले दिग्दर्शक आहेत, जे हिंदीत जाऊनही चांगलं काम करतायत, जे मराठीतही चांगलं काम करत होते. चांगले गोष्ट लिहिणारी मंडळी आपल्याकडे आहेत, सिनेमा लिहिणारी मंडळी आहेत. मग काय होतं? तर माझं असं म्हणणं आहे की कंटेंट हा महत्त्वाचाच आहे. तो देणं गरजेचं आहे आणि त्याच्याहीपेक्षा तो विश्वास मुळात देणं गरजेचं आहे प्रेक्षकांना, की हे पटवून देणं गरजेचं आहे, की हा इथे बघणं का गरजेचं आहे सिनेमागृहात. कारण मला मला वैयक्तिक माझं मत आहे, की त्या-त्या माध्यमाची गंमत ती त्या-त्या माध्यमात बसूनच, म्हणजे नाटक हे मी शूट करून टीव्हीवर नाही बघू शकत.
म्हणजे नाटक हे मला नाट्यगृहात जाऊन त्या स्टेजवरती बसून तिथेच बघायला पाहिजे. एखादं नाटक शूट केलं तरी काय मला सेटअप नाही आणि मी ते घरी बसून बघतोय, असं नाही होत. ती त्या माध्यमाची गंमत आहे. ती ती अनुभवली पाहिजे. असं माझं प्रामाणिक मत आहे.
अशोक मामा म्हणजे चालतं फिरतं विद्यापीठ. विविध माध्यमांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि वंदना मावशीचा पण कॉमिक टायमिंग भन्नाट. तर जेव्हा ही दोघं मंडळी सेटवर वावरत होती, तर तो अनुभव कसा होता?
वंदना मावशीविषयी मी असं सांगेन, की मी तिला खूप वर्ष आधीपासून ओळखते. बरं, तिच्यासाठी लोकेश मुलासारखा आहे आणि लोकेशला ती आईसारखी आहे. त्यामुळे मी अपॅरंटली तिची सून झाले. त्यामुळे ते नातं वेगळं होतं. त्यामुळे वंदना मावशीबरोबर सीन करताना किंवा काम करताना दडपण आलं नाही. पण अशोक मामांबरोबर काम करताना मला खूप दडपण आलं होतं. आणि साहजिक आहे, ते यायला पाहिजे. कारण आज त्यांचा इतक्या वर्षांचा अनुभव आहे. त्यांनी जसं तू म्हणालास सगळ्या माध्यमांमधनं कामं केली आहेत. बऱ्याच लँग्वेजेसमध्ये कामं केली आहेत त्यांनी. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना त्यांचा अनुभव आपल्याला मिळणं, त्यांच्याबरोबर स्क्रीन स्पेस शेअर करणं, सहवास मिळणं हेच खूप मोठी गोष्ट आहे. पण ॲट the same time त्यांच्याबरोबर त्यांचा त्यांचा जो सीन आहे त्याच्यात आपण आहोत. त्यामुळे तो सीन तेवढ्याच उत्तम पद्धतीने केला पाहिजे. नाहीतर त्यांना असं वाटेल माझा सीन खराब केला हिने किंवा कुठल्याही ॲक्टरने. त्यामुळे ना ते दडपण खूप होतं. पण ते इतके गोड आहेत. ते तुम्हाला ते दडपण आणूनच नाही देत. कारण ते सीनच्या आधीच तुम्हाला इतकं कम्फर्टेबल करतात. म्हणजे तो सीन असो किंवा अदरवाईज गप्पा मारताना तुम्हाला असं वाटतच नाही, की तुम्ही सुपरस्टार अशोक सराफ यांच्या बाजूला बसून गप्पा मारता. ते तुम्हाला जाणवूनच देत नाहीत. ते तुमच्या घरातल्यासारखं तुम्हाला वागवतात. ते तुमच्याशी बोलतात, गप्पा मारतात, हसतात, तुमची मजा काय आपण खिल्ली उडवतात. त्यामुळे ना खूप कम्फर्टेबली काम खूप खूप इम्पोर्टंट आहे.
हो, कम्फर्टेबल करणं आर्टिस्ट.
कारण आज त्यांना गरज नाहीये ती, पण ते करतात कारण त्यांना माहिती आहे ना, की ते जर मी केलं, मी जर एक ॲटिट्यूड घेऊन बसलो, तर त्यांना माहिती आहे समोरचा माणूस माझ्याबरोबर काम करूच शकणार नाही.
आणि त्याचा परिणाम तुमच्या प्रॉडक्टवरती होतो.
एक्झॅक्टली. सो ते त्यांना माहिती आहे. ते त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी आम्हाला सगळ्यांना, म्हणजे मीच असं नाही, आम्हाला सगळ्यांना इतकं कम्फर्टेबल केलं. पण ऑफ कोर्स ते दडपण आलं. माझा पहिला सीन त्यांच्याबरोबर होता. तेव्हा मी लोकेशला खूप म्हटलं, "लोकेश, मला खूप भीती वाटते." तो म्हटला, "तू कर. तुला तुला गंमत येईल, तू कर." पण ॲज he said की इतकं छान वाटलं. खूप कम्फर्टेबली त्यांनी मला आणि परत ते खूप मोठेपणा आहे ना, तुमचा सीन आहे तो तुमचा सीन आहे. हे त्या माणसाने आपल्याला करून देणं, की हा तुझा सीन आहे ना, कर. हे खूप महत्वाचं असतं. सो दडपण आलंच त्या दोघांबरोबर. वंदना मावशीबरोबर काम करताना दडपण नाही आलं. पण त्या दोघांचं ना डेडिकेशन, पंक्च्युअलिटी ही इतकी शिकण्यासारखी आहे ना, नवीन कलाकार जे येतायत त्यांनी सुद्धा शिकण्यासारखी आहे, आमच्यासारख्यांनी पण शिकण्यासारखी आहे. सो कम्फर्टेबली छान काम केलं आम्ही. सो दडपण दडपण सुरुवातीला फर्स्ट टेकला दडपण आलं, पण नंतर ते कधी गेलं कळलंच नाही आम्हाला.
अशोक सर म्हणजे डिरेक्टर्स ॲक्टर, एवढा मोठा कलाकार, पण एक लहान मुलासारखं ते सेटवर असतात. तर तुमचं कसं होतं त्यांच्यासोबतचा अनुभव? कारण त्यांचं असं आहे की मी अशोक सराफ आहे, सो तुम्ही का, पण त्यांचं आहे की नाही मग ओके असं ओके. सो तुमचा तो अनुभव कसा होता?
माझा अनुभव खूप छान होता. म्हणजे मी सांगतो ना, मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा नरेट केली फिल्म, त्यांना ती फिल्म आवडली. त्यांनी होकार दिला. मला म्हणाले, की "मला स्क्रिप्ट वाचायला आवडेल, कारण मी जुन्या स्कूलचा आहे, मी वाचतो. मला वाचल्याशिवाय ते कळत नाही." सो मी त्यांना स्क्रिप्ट पाठवली आणि त्यानंतर त्यांनी काही तासातच मला होकार दिला. सो तिथे माझी जबाबदारी वाढली आणि तिथे माझ्यातला लेखक संपला आणि दिग्दर्शक म्हणून माझी जबाबदारी खूप वाढली होती. पण अ, अ, काय होतं, की एक सुरुवातीलाच ते सूर जुळणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे माझ्यावरती 100% दडपण होतं का? तर हो, हो, नक्की होतं. कारण ज्यांना बघत आपण लहानाचे मोठे झालो, अशा कलाकाराला, अशा महान कलाकाराला, लाडक्या कलाकाराला आपल्याला दिग्दर्शित करायचंय. सो त्याच्यासाठी मुळात माझ्याकडे माझा अभ्यास त्या संहितेचा, त्या दिग्दर्शनाचा हा असणं खूप गरजेचं असतं. जो जेव्हा त्यांचा होकार आला, त्यांची माझी जबाबदारी वाढली आणि मी तो अभ्यास केला. म्हणजे तो करत नाही का, तर अशातला भाग नाही. तो नेहमीच करतो. पण इथे मला जास्त करावा लागला. कारण मला माहिती आहे माझ्यासमोर हे आहेत आणि त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे असणं आवश्यक आहे. कारण दोघंही दिग्गज कलाकार आहेत. दोघंही इतकी वर्ष काम करतायत. सो मला त्यांच्याकडे त्यांना दिग्दर्शित करण्याचा माझा अनुभव इतका छान होता आणि अगेन मी जसं म्हणालो तसं की हे आत्ता जसं म्हणालो की समोरच्या माणसाला कम्फर्टेबल करणं हे इतकं महान आहे ना, जे त्या दोघांनी ते काम केलं. अशोक मामांनी तर म्हणजे इतके वर्ष काम करतायत त्याच्यामुळे आणि किती दिग्दर्शकांबरोबर त्यांनी काम केलं असेल. सीनियर, ज्युनियर असे कित्येक अनेक दिग्दर्शक बघितले असतील, अनेक टेक्निशियन्स त्यांनी बघितले असतील. सो पण आमचं छान एक नातं तयार झालं, एक छान सूर जुळले आणि टचवूड ते अजूनही आहेत, अजूनही चालू आहे तसं छान ते. पण हां, त्यांना दिग्दर्शित करण्यात मला भयंकर मजा आली. मला खूप शिकायलाही मिळालं त्या सगळ्या दरम्यान. म्हणजे माझा काय म्हणू आपण त्याला, की एरवी जर का मी 100% अभ्यास करत असेल, तर मी इथे 200% माझा झाला तो आणि त्यातनं मला 500% गोष्टी मला मिळाल्या असं मी म्हणेन.
म्हणजे त्यांच्यासोबत नुसतं फावला गप्पा जरी तुम्ही मारत असाल तरी भरपूर अनुभव.
खूप आहे. विद्यापीठ आहे. म्हणजे त्यांच्याकडे एवढ्या सिनेमांचे अनुभव आहेत, एवढ्या वाचन आहे, नाटकं आहेत, एवढे कलाकार त्यांनी बघितले, तेवढे सहकलाकारांबरोबर त्यांनी कामं केलेली आहेत. नाही, साधी गंमत असते. त्या दिवशी असंच आम्ही एकदा सेटवरती 2 लाइटिंग चालू असताना गप्पा मारत बसलो होतो. त्याच्यात मला कळलं, की त्यांनी सुद्धा एडिटिंगचं नॉलेज त्यांना आहे, ते शिकलेले आहेत. सो आता ही बाजूच मला माहीत नव्हती. त्याच्यामुळे अगेन एक वेगळा कनेक्ट आमच्यात तयार झाला, की "अरे, तू पण एडिटर आहेस, तू पण शिकलायस म्हणून हे सगळं करतोयस. मी पण हे शिकलोय, सो आता हे बऱ्याच लोकांना माहीतही नसेल. पण त्या दिवशी गप्पांच्या ओघात ते बोलून गेले. सो अशा खूप गोष्टी आहेत, ज्या या सगळ्या प्रवासादरम्यान या शूटिंगच्या अनुभवायला मिळाल्या.
मगाशी ओमकार आणि तनिष्काशी बोलताना त्यांनी सांगितलं की आम्ही अशोक बाबांकडनं हे शिकलो, तुमच्या दोघांकडनं आम्ही हे शिकलो, ते शिकलो. पण माझा प्रश्न तुमच्या दोघांसाठी आहे. जसं म्हटलं की 4 पिढ्या या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र आल्या आहेत. तर कलाकार किती मोठा असला तरी प्रत्येकाकडून एक गोष्टी आपण शिकत असतो. तसं या जेनझी दोघांकडनं तुम्ही दोघं काय शिकलात किंवा काय त्यांचं ऑब्झर्वेशन तुम्ही केलं?
ऑब्झर्वेशन शिकण्यापेक्षा ऑब्झर्वेशन म्हणशील तर मला त्यांची सिन्सिअरिटी खूप आवडली. म्हणजे खूप सिन्सिअर आहेत दोघंही जण. सी, कलाकार म्हणून ना प्रत्येक कलाकृतीबरोबर आपण शिकत जातो, आपण प्रगल्भ होत जातो. पण शिकण्याची इच्छा जी असते ना, ती फार महत्त्वाची असते. जी मला त्या दोघांमध्ये जाणवली आणि मला असं झालं की शिकण्याची इच्छा असेल ना, तर मग मार्ग सुकर होतो पुढे. जर मला सगळं येतंय, ह्या ॲटिट्यूडने तुम्ही बसलात, तर मग तुमची प्रोसेस थांबते, लर्निंग प्रोसेस. सो मला या दोघांमध्ये जाणवलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय सिन्सिअर आहेत आणि शिकण्याची इच्छा आहे. कितीही काम करण्याची तयारी आहे आणि मुळात कामासाठी काचकूच नाहीये. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही या सिनेमाच्या वेळेला या दोघांकडनं मी खूप आधी वाचनं करून घेतली, यांची वर्कशॉप्स घेतली. तर त्याही वर्कशॉप्सना सिन्सिअरली येऊन मग हे करून बघूया का, मग ते करून बघूया का, हे करून बघूया का, मग नाही असं करून बघ, हे वाचन करून बघ. सो हे सगळं केलं. सो ही ही ह्याला लागणारं एक डेडिकेशन जे असतं, एक सिन्सिअरिटी असते ना, ती या दोघांमध्ये मला जाणवली.
जसं यांनी सांगितलं, सिन्सिअर तर दोघं खूप आहेत. एनर्जेटिक आहेत दोघं. अ, आणि कान उघडे आहेत दोघांचे. ते खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर तुम्ही कान बंद केलेत ना, तर मग कोणीही दिग्दर्शक येवो, तुमच्यात ती ग्रोथच नाही होणार. सो दोघांनी कान उघडे ठेवून आणि पूर्णपणे सरेंडर केलं त्यांनी. लोकेशला पूर्णपणे सरेंडर सरेंडर केलं, की तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. तुम्ही सांगा तेवढंच आम्ही करू. आम्ही एक्स्ट्रा केलं तर तुम्ही सांगा आम्हाला. तुम्ही आमचे कान पकडा. पण ती वेळ आली नाही. ते खूप छान काम केलं त्यांनी. सो शिकण्यापेक्षा ना त्यांचं कौतुक मला जास्त आहे, की त्यांनी सरेंडर केलं, त्यांनी कान उघडे ठेवले आणि सिन्सिअरली त्यांनी त्यांचं काम केलं. कारण दोघंही नवीन होते आणि अशोक मामा आणि वंदना मावशी समोर उभं राहायचं होतं त्यांना. सो त्यांना दडपण येणं, आम्हाला आलं तर त्यांना येणं तर अजून साहजिक आहे. पण परत तेच आहे ना, की त्यांनी सिन्सिअरली काम केलं त्यामुळे त्या दोघांनी त्यांना तितकंच छान कम्फर्टेबली ट्रीट केलं आणि कम्फर्टेबल केलं. सो मी असं म्हणेन शिकण्यापेक्षा ना मला त्यांच्या त्या गोष्टी खूप आवडल्या, की ज्याचा फायदा आपल्या प्रोजेक्टला झाला. So yes.
सिनेमातली कॅरेक्टर आपल्यातली आहेत. म्हणजे हे जी कुटुंब आहे ती आपल्यातलीच एक वाटतायत आणि खूप गोड अशी कथा तुम्ही हलक्या-फुलक्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. सो जेव्हा असा एखादी फिल्म येते, तो त्यामागे बऱ्याच व्यक्तींचे हात असतात, की अरे, अशी ही जमवाजमवी, ashok saraf vandana gupte, म्हणजे पोस्टर पण तुम्ही कॅची केलेलं. तर ॲज अ डिरेक्टर म्हणून मला तुम्हाला विचारायचं आहे, की ही गोष्ट प्रत्येक सामान्य कुटुंबातली आहे का? पण म्हणजे प्रत्येक व्यक्ती अशी कनेक्ट होऊ शकेल का?
ही प्रत्येक मराठी असं म्हणणार नाही, पण कुठल्याही कुटुंबाला कनेक्ट होणारी गोष्ट आहे. कारण विषयच असा आहे, की तो आपल्या घरातच असतो. तो घरातच आहे. म्हणून तो महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे कनेक्शन जे आहे ना, जे हे प्रेक्षकांना ह्या ह्या फॅमिलीशी, ह्यातल्या प्रत्येक पात्राशी किंवा ह्यातल्या काय म्हणू आपण या सिनेमाच्या विषयाशी नक्कीच होणार आहे. कारण ही पात्रच मुळात अशी आहेत ना आजूबाजूला, ह्याच्यामध्ये रिलेटेबल पात्र आहेत सगळी. कारण मुळात गोष्ट तशी आहे, गोष्ट रिलेटेबल आहे. त्यामुळे ती पात्र तशी आलेली आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे कनेक्ट नक्कीच होणार आणि मी तेच म्हटलं, की मराठी माणसांना तर ते होणारच आहेत. कारण अगेन अशोक मामा, वंदना मावशींना एका वेगळ्या भूमिकेत ते बघतायत आणि त्यामुळे ते कनेक्ट करतीलच. पण गोष्ट अशी आहे ना, की ती फक्त मराठीपुरती नाही, तर ते कुठली नॉन महाराष्ट्रीयन माणसाने जरी बघितली तरी त्याच्यासुद्धा घरामध्ये घडणारी गोष्ट आहे ही. किंवा जी पात्र जी त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे अगदी अशोक मामांचं पात्र असेल, ते अगदी तिथपासून ते ओंकारपर्यंतचं पात्र जे सगळ्या लोकांचं. तर ही आपल्या आजूबाजूलाच आहेत, आपल्या घरात असतात. आपला मामा असा असतो, आपला भाऊ असा असतो, म्हणजे वडील असे असतात, आई अशी असते, छोटा मुलगी अशी असते. सो हे हे आपल्या आजूबाजूला दिसणारी पात्र आहेत, त्याच्यामुळे ती प्रत्येकाला रिलेट होणारी गोष्ट आहे तिन्ही चारही जनरेशन्सना.
चलो, thank you, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. 10 एप्रिलला फायनली फिल्म रिलीज होते. जाता जाता एका वाक्यात अशी ही जमवाजमवी काय एका वाक्यात कसं वर्णन करा?
गोंडस, हळवी आणि मनाला भिडणारी अशी ही जमवाजमवी आहे, जी 10 एप्रिलला तुमच्या भेटीला येते आणि अभिनयाचे काय म्हणू सम्राट आणि सम्राज्ञी ashok saraf आणि वंदना गुप्ते ही जोडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यांचा अभिनय नटलेला हा सिनेमा तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. सो 10 एप्रिलला नक्कीच सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघा.
Thank you very much. Same Rajkamal entertainment निर्मित, लोकेश गुप्ते लिखित दिग्दर्शित असं एक खूप फील गुड फॅक्टर असलेली, फील गुड अनुभव देणारी, दोन दिग्गजांबरोबर त्यांच्या अभिनयाने नटलेली अशी एक गोड फिल्म तुमच्या भेटीला येते 10 एप्रिलला.
नटले.
त्यामुळे प्लीज जवळच्या चित्रपटगृहात जा आणि तुडुंब गर्दी करा आणि खूप प्रेम करा आमच्यावर आणि ही फिल्म छान सुपरहिट करा. Thank you very much.
Thank you and all the best.